कामदार उभी होतोय तुम्ही काय स्वतःला शाणे समाजता का उभी बसता केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाच कशी वाटत नाही खोटे

लेट नाइट है एकदम आगे आहे जैसा जैक से बॉलर है टू बी एच के डिमोरा हो है मिलर है टीप है पैपसेज आहे आणि असे अनेक जवळ जवळ सत्तर लाखाच्यापेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमचे वसूल आल्याची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुरू आहे पडवळ बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि सुप्रिंटेंड पर चलं चरणसिंग चल चल देशपूत हे तुमच्या खाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवाने हिंदुसेना दिल्या तर तुम्ही साधवले कशी हे पब चालले कशी आहे आणि या मध्ये तुम्ही जे नेमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालतात तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय तुम्हाला आम्ही बोलायला आलो आत्ता आम्ही सरळ बोलतो याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं त्याचं नावं होऊ देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करता ताई प्रत्येक ठिकाणी यांची पसू त्याची यादीही आणि तुम्हाला व्हिडिओ येत तुमच्याकडची लोकं पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता ग असणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटने काय करू द्या आम्ही रस्ते उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्ते उतरणारे मोहनदादा आम्ही त्यांना समाजाच्या हिताचं काम शायद तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही सगळ्या माध्यमांच्या साठी एकदा यादी मोठ्या पाहिजे लेट नाईट द लूक द्या एक लाख रुपये एजंट चार्ज प्रत्येकी आउटलेट पन्नास हजार टोटल दहा ते बारा आउटलेट बॉलेर दोन लाख महिना टू बीएचके एक लाख राजबहादूर मिल्स दिमोरा एक लाख राजबहादूर मिल्स मिल्स एक लाख राजबहादूर मिल्स टी टी एफ रुपटॉ पाच हजार बाणे बँकेज नव्वद हजार विमानगर अँड नॉर्थ वार्ड त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी पन्नास हजार जिमिदर धाबा पन्नास हजार पाषाण टोनिता धाबा पन्नास हजार आयरिश चाळीस हजार टल्ली टोन्स पन्नास हजार यासोबतच एटमॉस्फिअर साठ हजार रूड लॉज साठ हजार द टिप्सी हॉर्स साठ हजार टेन फॉरेस्ट रेस्टोर पन्नास हजार चोवीस टू बी एच के सॉरी ट्वेंटी फोर के बालेवाडी विमाननगर सेनापती बापट रोड दीड लाख कॅफे सो हो टू हॉटेल भूकंप एक लाख महिना कोकोरिको हॉटेल भूकंप एकाहत्तर हजार रुपये भूकुम पंचाहत्तर हजार रुपये महिना पाच करूया आज आज कसब्याचे आमदार आणि लोकांसाठी झटणारे नेतृत्व असणारे रविभाऊ दंगेकर मोहनदा जोशी आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम आदमी पक्ष या सर्व पक्षांचे कार्यकर्ते पदाधिकारी एक्साइज खात्याला भेटायला आले होते आमचं म्हणणं साध आहे एका हिट अँड रन प्रकरणानंतर तुमची जी यंत्रणा कामाला लागली आहे तीच यंत्रणा ललित पाटील प्रकरणाच्या नंतर तातडीने कामाला लागली असती तर आज दोन जीव गमावले गेले नसते ज्या ललित पाटील प्रकरणामध्ये याच च्या समोर लेमन ट्री हॉटेल आहे ज्या लेमन ट्री हॉटेल मध्ये ललित पाटील ससून मधून गुन्हेगार असताना जात येत होता तो कुणाच्या आशीर्वादाने अजय तावरे या अजय तावरेच नाव जेव्हा आम्ही ललित पाटील प्रकरणात घेतलं आणि चा आशीर्वाद आहे असं सांगितलं त्यावेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली भुसेंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली आज त्याच तावरेला अटक करता तुम्ही अजून संजय ठाकूरला अटक केलेली नाही काल विद्यापीठामध्ये पाच किलोचा गांजा सापडला आज आम्ही रवी भाऊ आणि आम्ही दादा आम्ही सगळे मिळून एक्साईजच्या श्री राजपूत यांना भेटलो राजपूत यांच्या समोर आहेराची यादी वाचावी तसे इथल्या इल्लीगल बार आणि त्या बार मधून हप्ते किती जातात याची यादी वाचली याचे पुरावे आम्ही आहे असं सुद्धा सांगितलं यावर त्यांचं असं म्हणणं आहे की इल्लीगल बार असतील तर आम्ही तोडू सन्मान्य मोहनदादा जोशींनी त्यांना वेळ किती ते सांगितलं ते वेळ आम्हाला सांगायला तयार नव्हते तरीही आम्ही त्यांना अठ्ठेचाळीस तासांचा वेळ दिलाय अठ्ठेचाळीस तासाच्या आत जे इलिगल बार असतील त्यावर ते कारवाई करणार असं म्हणाले जर ते कारवाई करणार नसतील तर मी आणि रवी भाऊ जर हे सरकार बुलडोजरवाल्यांचं आहे इथे तिथे बुलडोजर जर तुम्ही लावत असाल तर पुण्यातल्या इल्लीगल पब बार वरती बुलडोजर लावायला आम्ही तयार आहोत हे आम्ही त्यांना आज रीतसर सांगून आलोय आणि जर पैशांची गरज असेल हप्त्यांसाठी हे चाललं असेल तर आम्ही गरीब माणूस आहोत बाबा दुबळी माणसं आहेत पण आम्ही मोदीजी आम्ही खरेच आमची मंगळसूत्र विकून आमचं काय जे किडूक मिडूक असेल ते सगळं विकून या हप्तेखोरांचे हप्ते, हप्ते द्यायला तयार आहोत पण पुणेकरांना एक आरोग्यदायी आरोग्य, आरोग्य संपन्न आयुष्य मिळू द्या पुणेकरांच्या आयुष्या भविष्याशी खेळू नका महाराष्ट्राच्या आरोग्याशी खेळू नये एवढी आमची विनंती आहे सापडलेले किडनी रॅकेट पासून अजय तावरे किडनी रॅकेट प्रकरणातला आरोपी अजय तावरे ललित पाटील प्रकरणातला आरोपी अजय तावरे कालच्या सॅम्पल प्रकरणातला आरोपी हा माणूस आणि तरी सुद्धा ससून मध्ये इतकी वर्ष ठाण मांडून राहतो कसा वाचवतो कोण आणि यावर जर एक्साइज मिनिस्टरांच किंवा आरोग्य प्रशासन विभागाचं वैद्यकीय खात्याचं असं म्हणणं असेल की आमचा संबंध नाही आम्ही तर कारवाई करू ही जुनी थेरी झाली मुश्रीफ सर आम्ही तुम्हाला मानतो तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही तरी किमान म्हणजे या सगळ्या लोकांच्या सोबत जाऊन तुमची भाषा बदलावी हे दुर्दैवी आहे मुश्रीफ सर मला आपल्याकडून अपेक्षा आहेत आमच्यावर आपण नुकसानीच्या केसेस टाकू असं म्हणून आमचा आवाज बंद करण्यापेक्षा मुळात ताजे तावरेची हिस्ट्री एकदा तपासून घ्या आणि ड्रग चा डिस्ट्रीब्युटर डीलर त्याचा एजंट त्याचा पेडलर ही सगळी साखळी आरोग्य विभाग एक्साईज पोलीस पब कर्मचारी या सगळ्यांनी मिळून बनलेली आहे ती साखळी काय सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब दसरा महोत्सवाच्या आधी म्हणाले होते की लवकरच मी ड्रग्ज मधला मोठा नेक्सेस बाहेर काढणार आहे तो नेक्सेस कधी निघणार नापास गृहमंत्र्यांनी आम्हाला उत्तरं द्यावी काल जे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणत होते की आम्ही फार काम करतोय तर तुम्ही जर काम करताय तर पुण्यामध्ये एवढे इल्लीगल बार का आहेत आणि एवढ्या इल्लिगल लोकांना ससूनच्या वॉर्ड मध्ये का बसवलं जातं हे ससून मधले कोण आहेत सगळे झारीतले शुक्राचार्य जर हे मिनिस्टरांना कळत नसेल तर हा मिनिस्टरांचा नाकर्तेपणा आहे आणि मिनिस्टरांना कळतं पण प्रशासकीय अधिकारी ऐकत नसतील तर प्रशासकीय अधिकारी कुणाच्या आशीर्वादाने मस्तवाल झालेत याची उत्तरं आम्हाला सरकार नावाच्या यंत्रणेकडून अपेक्षित आहे मोहनदाधव होते सुषमाताई होत्या गजाभाऊ धडकुटे होते अनेक आमच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी होते पुणेकर होते त्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की हे पार बंद झाले पाहिजे ही पप संस्कृती मिटली पाहिजे छत्रपतींचं हे पुणे आहे वैभवशाली इतिहास सांगणारे पुणे आहे विद्येचं माहेर घर आहे आणि या घरामध्ये येणारा विद्यार्थी पप संस्कृती घेणार आहे का अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का ही परिस्थिती पालकांना चिंताग्रस्त झालेली आहे ज्या पद्धतीने हा अपघात झाला आणि ज्या पद्धतीने तपास यंत्रणेचे दोन दोन व्यापाऱ्या आले आणि त्या दिवशी पुणेकरांचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये दोन दोन व्यापा मध्ये बिल्डरला आणि त्या मुलाला कसं वाचवलं आपण सगळ्यांनी बघितलंय जे तपास अधिकारी डिफॉल्टर होते त्यांच्याला निलंबित केलं आणि अजय तावरेंकडे ती केस आज रक्तगट ज्या त्या दिवशी म्हणलो त्या ब्लड सॅम्पल मध्ये बदल झाला ती खरी ठरली ह्याचा अर्थ की अजय तावरे काही एक हा धंदा नाही डॉक्टर नावाखाली गोरव धंदा करणारा अजय तावरे ज्याने आतापर्यंत किती सॅम्पल बदललेत किती रिपोर्ट किडनॅपले आहेत यादी त्याची मोठी आणि ताई म्हणल्याप्रमाणे आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये ललित पाटील प्रकरणी अजय तावरेला त्यावेळेस अटक व्हायला पण होती संजय ठाकूरना ज्या पद्धतीने अभय दिला आणि चुकीच्या पद्धतीने प्रकरण थांबवलंय ते प्रकरण आज समोर आलेलं आहे अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली चूक नाही ही वस्तू ती पाकिट संस्कृती त्याच्यामध्ये हसन मुसीब साहेबांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही तुमच्या माध्यमातून मला कळलंय की आश्रम मुसीफ म्हणजे जे आरोप केले दंगेकर माफी मागाव ते ज्येष्ठ मी त्यांच्या पाया पडायला जातो पण हे काय की पुण्यातली पप संस्कृती संपली पाहिजे पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पाडायला भीत नाही ना दावा दाखल दावादा। केला माझ्याकडे काय मिळणार आहे मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही माझं पैसे नाही तो आरोपावर निश्चित आरोपावर निश्चित आहे पण पप संस्कृती ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आसम मुस्किफांचे पाय धरायला मी पुण्यातून जाईल ओके